नमस्कार, मी सदानंद आर्डेकर आणि आपल्या सर्वांचं सौंदर्य कोकण या युट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे रविवार आणि आमच्या इथे कनेडी शहरामध्ये रविवारचा असतो आठवडी बाजार. तर मला सुद्धा काही ना काही गोष्टी घ्यायच्या आहेत आणि असं ठरवलं आहे की व्हिडिओ करायचा आहे, पण कसं आहे की काय काय वस्तू आहेत त्या घ्यायच्या आहेत, त्या खूप हेवी आहेत, त्यामुळे किती शक्य होते का माहीत नाही. तरीसुद्धा मी सुरुवात तर करतो आहे. सर्वांना एक विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवरती कोणी असेल कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण जाऊया आणि कनेडीचा बाजार कसा आहे तो बघूया. चला. तर आता आमची 8ची ST आली आहे आणि 8च्या STने आम्ही आता सर्व जातो आहे बाजाराला. आमच्या वाडीतसुद्धा बरेचसे लोक आहेत, बाबा आहेत, सुभा काका, शुभम, अनिलची आई, असे बरेच जण आहेत. आता ST आली आहे, चला. तर मी आता कनेडीमध्ये पोचलो आहे आणि आता लवकर आल्यामुळे जास्त गर्दी नाही आहे, अजून लोक आले नाही आहेत, मी जरा लवकर आलो आहे. आणि मला घ्यायची होती मातीची चूल, ती बघा ही मातीची चूल आहे. तर अजून मी त्यांच्याकडनं चुली मागवल्या आहेत, बघू. एकच चूल असल्यामुळे मला व्हरायटी भेटली नाही आहे. आणि इथे बघितलं तर सर्व बैलांच्या गळ्यातले घंटा वगैरे इथे आहेत. इकडे बघितलं तर इथे रतांब्याच्या बिया, तिरपळ आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी इथे आहेत. इथे आपण बघू शकतो हे तिरपळांचा उपयोग मच्छीच्या कढीमध्ये होतो. इथे ह्या जगला आहेत ज्या नांगरणीसाठी नांगरामध्ये आपण भरतो आणि बऱ्याचशा गोष्टी इथे आहेत ह्या दुकानामध्ये. तर बघू आता चूल मला कधी भेटते. आणि इकडे प्लॅस्टिकचे कागद वगैरे आहेत आणि मला घ्यायचे आहेत प्लॅस्टिकचे कागद, कारण आमच्या घराची खिडकी आहे ना, त्या खिडकीला कागद लावायचे आहेत. त्यामुळे काकांना सांगितले की 2 कागद द्या. आणि सकाळीच मी लवकर आल्यामुळे काकांची सुद्धा धांदल झाली आहे. तर काकांनी मला आता हे 2 कागद काढून दिलेत. ते आता कागद घेऊन मला जायचं आहे पुन्हा चूल घ्यायला. आणि नंतर मी चूल घेऊन मग मला बाकीच्या गोष्टीसुद्धा बघायच्या आहेत, काही ना काही भेटते का अजून. ॲक्च्युली मला पाहिजे होतं खत वगैरे, पण ते खत नाही आहे, युरिया खत नाही भेटणार, मिश्र खत वगैरे भेटणार मला. तर आता मी आलो आहे कांदे बघायला आणि आजचा कांद्यांचा भाव आहे तो 28 रुपये किलो. मला एक 25 किलोची गोणी घ्यायची आहे, 700 रुपये लागतील. आणि इथेसुद्धा भाजीवाले बसलेत आणि अजून गर्दी कमी आहे कारण मी लवकर आलो आहे. तर इथे बघू शकता ही गाय आली आहे आणि ही जी गाय आहे ना ती या सर्व दुकानामध्ये कायम एक फेरी मारते आणि जोपर्यंत तुम्ही तिला काही देत नाही खायला तोपर्यंत इथून जाणार नाही आहे. तर आता मी कांदे घेतलेत आणि मी आता आलो आहे वरती आणि ते आहेत मळवे मासे. कसं वाटो? 100 रुपये. तर मी आता आलो आहे कृषी सेवा केंद्रामध्ये आणि मी आता मिश्र खत घेतलं आहे. मला पाहिजे होतं युरिया खत, ते भेटलं नाही आहे. आणि इथे सुद्धा बरेचसे लोकं आले आहेत, त्यांनी बियाणे वगैरे बरेचसे घेतले आहेत. मी सुद्धा गवारीची अळी वगैरे घेतली आहेत. आणि आता हे मला पाहिजे होतं मिश्र खत, ते 6 किलो मिश्र खत मी घेतलं आहे.
आणि मला आता जायचं आहे पुढे स्टँडवरती. आणि इथे बघू शकता सुका जवळा, कर्दी वगैरे इथे आहे. आणि इथे बघितलं तर इथे या काकीने गावठी कोंबडी आणली आहेत विकायला. आणि इथे गावठी कोंबडी आहेत, मला वाटतं तिन्ही पण तलगीच आहेत. आणि इथे बघू शकतो आपण, इथे कनेडीतली सुप्रसिद्ध काकड्याच्या हॉटेलमधली ही भजी आणि वडे, काकल्याची भजी खूप फेमस असतात. इथे बघू शकता तुम्ही, इथे गरमागरम भजी आणि वडे आहेत. इथे बघितलं तर सर्व गावठी भाज्या आहेत आणि बरेचसे वेलसुद्धा आहेत विकायला ठेवले आहेत. आणि बऱ्याचशा गावठी भाज्या, भेंडी, वांगी, पालेभाजी, चवळीचा पाला, इथे बऱ्याचशा गोष्टी इथे आपल्याला बघायला मिळतील. आणि इथे सुद्धा हा मुलगा वाट्यावरची भाजी विकतोय. आणि आज आहे रविवार आणि त्यामुळे इथे मी या चिकनच्या दुकानातून चिकन घेतलं आहे. 1 किलो चिकन घेतलं आहे. समोरचं दुकान चिकनचं आहे, तर 1 किलो चिकन मी घेतलं आहे. आणि इथे सुद्धा कांदे बटाटे वगैरे लोकं घेत आहेत, कारण पाऊस पडल्यामुळे लोकांची खूप धांदल असते, कारण घरी सर्व कांदे वगैरे घेऊन ठेवायचे असतात. इथे सुद्धा एक भाजीचं भलं मोठं दुकान आहे. इथे सुद्धा लोकांनी गर्दी केली आहे. पुढे सुद्धा टोमॅटो, वांगी, भोपळी मिरची, गवार. आणि इथे बघू शकता आपण, इथे सुद्धा काही लोक आहेत ना, ते पावसासाठी सुकी मच्छी घेऊन ठेवतात. आणि इथे सुद्धा गावठी भाज्या आहेत, वालीच्या शेंगा. आणि इथे बरेचसे वेल आहेत जे आपण वेल लावू शकतो. इथेही वांग्याची ढाका असतात आणि बरेचसे लोक इथे भाजी घेत आहेत. इथे आपण बघितलं होतं, इथे सुद्धा भाजी आहे आणि बरेचसे वेल वगैरे इथे आपल्याला बघायला मिळतील. मला जायचं होतं मच्छी मार्केटला, पण आता एसटीचा टाईम झाला, त्यामुळे मी काय जात नाही आहे. जेवढं काय ज्या गोष्टी होत्या त्या मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.